नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचारी आली आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 3% तारीख ठरली. ऑक्टोबरच्या पगारात मिळणार थकबाकी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून पुन्हा अपडेट आज पण आहोत. तर चला सुरू करूया. केंद्र सरकार लवकरच महागाई भत्त्यात वाढ करून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना खुशखबर देणार आहे. केंद्र सरकार महागाई भत्त्यात वाढ करून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आनंदाची बातमी देणार आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार आहे. याशिवाय त्यांना अनेक रुपयाची डे थकबाकी सुद्धा मिळेल. या संदर्भात कर्मचाऱ्यांना एक रकमी रक्कम मिळण्याची शक्यता आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की 1 कोटीहून अधिक केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्त्याचा वाढीचा लाभ होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना 1 ऑक्टोबरला डीएची थकबाकी संपूर्ण रक्कम मिळेल. केंद्रीय कर्मचारी दुसऱ्या सहामाहीसाठी महागाई भत्त्याच्या प्रतीक्षेत दसऱ्यापूर्वीच घोषणा होणे अपेक्षित आहे. यावेळी महागाई भत्ता 3% वाढ होणार असल्याचे मानले जात आहे. त्याप्रमाणे पेन्शनधारकासाठी महागाई सवलत म्हणजे DR मध्ये 3% वाढ होण्याची शक्यता आहे. या महागाई भत्त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार सप्टेंबरच्या अखेरीस महागाई भत्ता वाढ करण्याची घोषणा करू शकते. सध्या लागू होणारी डीए वाढ 1 जानेवारी 24 पासून लागू करण्यात आली होती आणि मार्च 2024 मध्ये त्यांची वाढ जारी करण्यात आली होती. त्याचवेळी जुलै 2023 पासून लागू होणाऱ्या डीए वाढ करण्याची घोषणा गेल्या वर्षी सप्टेंबर 2023 मध्ये करण्यात आली होती. या संदर्भात असा अंदाज आहे की सरकार जुलै 2024 पासून लागू होणारा महागाई भत्ता सप्टेंबर 2024 अखेर जारी करू शकते. डीए वाढल्यानंतर पगार किती वाढेल? जर आपण उदाहरणासह समजले तर एखाद्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्याला दरमहा 36,000 रुपयाची मूळ वेतन मिळते, तर मूळ वेतनावरील 50% डीए नुसार ते 18 महिने प्रति महिना आहे. जुलै 2024 पासून डीए मध्ये 3% वाढ झाल्यास कर्मचाऱ्याच्या वाढीव डीएची रक्कम 1080 रुपये होईल. आता जर आपण 18,000 अधिक 1080 केले तर एकूण महागाई भत्त्याची रक्कम 19,080 रुपये होईल. अशा प्रकारे मासिक वेतन 1000 रुपये 80 रुपयांनी वाढेल. केंद्रीय कर्मचाऱ्यांना 1 ऑक्टोबरला डीए थकबाकी संपूर्ण रक्कम मिळेल. महागाई भत्ता म्हणजे डीए वाढ जुलै 24 पासून होणार आहे, पण सप्टेंबर महिन्याचा अधिकाधिक कालावधी उलटून गेला आहे. जर ही घोषणा सप्टेंबरच्या अखेरीस केली तर कर्मचाऱ्यांना 3 महिन्याची वाढीव डीए थकबाकी मिळेल, जी 36,000 रुपये मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्यासाठी दरमहा 1080 रुपये असेल. अशा परिस्थितीत ऑक्टोबरच्या पगारासह तुम्हाला 3240 रुपयाची 3 महिन्याची महागाई भत्ता थकबाकी देखील मिळेल. महागाई भत्ता 3% वाढ अपेक्षित. अखिल भारतीय रेल्वे पुरुष महासंघाचे सरचिटणीस श्री गोपाल मिश्रा यांनी पीटीआयला सांगितले की महागाई भत्त्यामध्ये 3% पर्यंत वाढ होईल. डीएमध्ये 3% वाढ झाल्यानंतर एकूण महागाई भत्ता हा 53% होईल. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना 50% डीएचा लाभ मिळत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.